G nine Marathi, आवाज जनसामान्यांचा. घरकुल योजना आणि जलजीवन योजना या निधीचा आणि आमदार दत्तात्रय भरणे यांचा काडीमात्र संबंध नाही. फक्त आकडा फुगवायचा, इस्टिमेट मोठ्या रकमेचं करायचा आणि जनतेला फसवायचं एवढंच एक धंदा आमदार दत्तात्रय भरणे यांचा चालू आहे, असा घणाघात सपकाळवाडी येथील बागायतदार विनोद सपकाळ यांनी केलाय. जर आमदार घरकुल द्यायला लागले तर ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच काय कामाचे, ग्रामसेवक सदस्य फक्त नावालाच आहेत का, असा देखील सवाल विनोद सपकाळ यांनी केलाय. इंदापूर तालुक्यातील सहकारी संस्थांचा वापर हा फक्त स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी त्याचा उपयोग होतोय, असा देखील आरोप सपकाळ यांनी केलाय. पहा विनोद सपकाळ G nine मराठीशी बोलताना काय म्हणाले ते.
भरणे मामा, तुमच्या त्या सपकाळवाडीमध्ये अं, एक पत्रक वाटलं आणि महिलांच्या अं, पिशवीमध्ये, साडीमध्ये ते पत्रक दिलं आणि सांगितलं की तो त्यात नि- अ- अनेक विकास कामांचा नि- निधी तुमच्या गावासाठी दिलाय, हजारो कोटींचा नि- म्हणजे अं, निधी दिला असं तालुक्याला बी सांगतात. तर तुमच्या गावात सहा अं, एक इंदापूर तालुक्यामध्ये सहा हजार कोटींचा निधी दिलाय, याबाबत काय सांगाल तुम्ही?
कसं आहे माहिती आहे का, पहिल्यांदा इंदापूर तालुक्यामध्ये सहा हजार कोटी निधी आणला आणि सहा हजार कोटी निधी तालुक्यासाठी खर्चित केला, हीच मूळ गोष्ट चुकीची आणि खोटी आहे. कारण आमच्या सपकाळवाडी एक छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये जे त्यांनी ते साड्या वाटप केल्या, त्या साड्या वाटपाच्या पत्रकामध्ये होय सपकाळवाडी बदलतंय, होय संसर बदलतंय, होय जाचक वस्ती बदलते, होय कुरोली बदलते, होय घोलपवाडी बदलते, अशा प्रकारच्या प्रत्येक गावावाईज त्यांनी पत्रकं दिलेत. आणि त्या पत्रकामध्ये त्यांनी त्यांनी किती कामं केलेली आहेत तालुक्यामध्ये तेही दिलेलं आहे. तर माझ्या गावामध्ये प्रामुख्याने बघितलं तर त्यांच्या त्या पत्रकामध्ये कॅल्क्युलेशन केलं मी कॅल्क्युलेटरने, तर ते चोवीस कोटी नव्वद लाखाचा आहे सपकाळवाडीसाठी.
हम्म. हा हा बर.
एवढ्या छोट्या गावासाठी एवढा निधी दिलेला आहे त्यांनी. तसं तेवढी चोवीस कोटीची कामंही आले नाहीत आणि तेवढा निधीही गावाला प्राप्त झाला नाही. पण उगाच तालुक्यातील जनतेची दिशाभूल करायची, प्रत्येकाला मी एवढा निधी दिला, प्रत्येकाला मी तेवढा निधी दिला, अशा प्रकारचे पत्रक आहेत. आश्चर्याची बाब म्हणजे असं आहे की संसरमध्ये सुद्धा मी एक ते पत्रक वाचलं, होय संसर बदलतंय, त्यातलं पहिलंच लाईन अशी होती की भवानीनगर जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी महामार्ग, भवानीनगर ते इंदापूर रस्ता चारशे पंचेचाळीस कोटीचा. आता ते तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत आणि सर्वसामान्य जनता थोडी शिकलेली आहे, थोडं जनतेला काहीतरी समजतं. मला तुम्ही सांगा, हा जो निधी आहे तो केंद्राचा निधी आहे, ह्याच्यामध्ये आमदाराचा काय विषय येतो? तसंच तुम्ही बघा खाली जलजीवनचा विषय आहे, जलजीवन ते दोनशे चोपन्न कोटीच्या जलजीवनचा निधीचा विषय आहे संसरमधला, तसंच अनेक गावातला आहे. तर
दोनशे कोटी अं, म्हणजे अं, दोन कोटीचा निधी तुम्हाला अं, सपकळवाडीला जलजीवनचा निधी किती आला?
सपकाळवाडीमध्ये एक कोटी त्रेचाळीस लाखाचा जलजीवनचा निधी आहे.
निधी आहे. मग तो निधी मामांनी त्याच्यात बी दावा दा- दाखवला की मी निधी दिला म्हणून.
हो, मामांनी त्यामध्ये सांगितलेलं आहे की मी हा निधी तुम्हाला दिलेला आहे. पण माझा त्या प्रश्नाला माझं उत्तर असं आहे की संबंधित योजना ही केंद्राची आणि राज्याची आहे. राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं योजना केली. महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही प्रामुख्यानं पाहिलं तर असे काही मतदारसंघ आहेत की ह्या मतदारसंघामध्ये काही काँग्रेसचे आमदार आहेत, काही मतदारसंघामध्ये ह्या तिन्ही पक्षाचे कुठलेही आमदार नाही आहेत. अशाही सुद्धा राज्यातल्या राज्यातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये तो निधी गेलेला आहे. सदरची योजना ही केंद्राची आणि राज्याची आहे, याच्यामध्ये आमदाराचा काही संबंध नाही. परंतु हा निधी मी आणला, मी आणला, जलजीवनची कामं मी केली, मी केली, अशा एका प्रकारची वल्लग्न करायची आणि संबंध सगळ्या तालुक्यातील जनतेची दिशाभूल करायची आणि उगीच निधीचा आकडा कुठेतरी फुगवायचा, लोकांना काहीतरी खोटं नाटं सांगायचं आणि जो तो त्यांनी निधी आणलेला आहे तो साफ चुकीचा आहे. केंद्राचा आणि राज्याचा जो निधी होता तो जलजीवनचा निधी होता, ह्याच्यामध्ये त्यांचा कोणताही कशा प्रकारचा रोल नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे.
द- भरणे मामांनी असा एक दावा केला की तुमच्या सपकळवाडी गावात सतरा घरकुल मंजूर करून दिलेत आणि निधी दिलाय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
सतरा घरकुल मंजूर आमदारांनी केलेत आणि त्या त्यांच्या यादीत सुद्धा सांगितले की सत्तावीस लाख तीन हजाराचा निधी आदरणीय भरणे मामांनी तालुक्यातल्या माझ्या सपकळवाडी गावासाठी दिला.
मग- हा. हा.
सत्तावीस लाभार्थ्यांना घरकुलं दिली.
हा.
मला तुम्ही सांगा, जर आमदार घरकुलं देत असतील तर गावचे सरपंच, संचालक, सदस्य हे काय करतात?
सदस्य, हा.
हे काय करतात? काय ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतीचा निधी मीच आणला, जिल्हा परिषदेचा निधी मीच आणला, पंचायत समितीचा निधी मीच आणला, जलजीवनचा निधी मीच आणला, केंद्राचा निधी मीच आणला, राज्याचा निधी मीच आणला.
ग्रामसेवक वगैरे, हा. जलजीवनचा.
कुठला निधी? अहो, निधी आणण्यामध्ये काहीतरी काहीतरी खरं बोलाव ना.
बरोबर. बरं, तर मला सांगा, दुसरा एक प्रश्न तुम्हाला की निवडणुकीच्या या प्रक्रियेमध्ये सर, या धामधुमीमध्ये अं, कारखान्याचे कामगार अं, कुठेतरी वापरले जातात असा एक आरोप होतोय भरणे मामांवर, ते त्याच्याबद्दल काय सांगा?
काय आहे आता, हे छत्रपती सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्वावर चालणारा कारखाना आहे. एकोणीसशे छप्पन्न सालापासून हा कारखाना उभा राहिलेला आहे. त्यावेळी त्या काही संचालकाचा आणि त्या आमदारांचा जन्म पण झाला नव्हता. त्यांच्या म्हणजे पूर्वजांनी हा कारखाना उभा केला. ही एक संस्था आहे, ही सहकारी संस्था आहे आणि या सहकारी संस्थेचं फक्त राजकारणासाठी वापर केला जातोय. कामगार हा कारखान्याच्या आत आहे, बाहेर आल्यानंतर तो मतदार आहे, मतदार राजा आहे. परंतु प्रत्येक कामगाराला दम द्यायचा, इथं सभा आहे तू तुम्ही तिथे या, तिथं सभा आहे तिथं तुम्ही या, अशा प्रकारे कामगाराची सध्या पिळवणूक चाललेली आहे. त्यांना वैयक्तिक व्यक्तिक स्वातंत्र्य अजिबात राहिलेलं नाही आणि ह्याच ह्याच शब्दामुळं आणि ह्याच ह्यांच्या वाक्यामुळं कामगार बरेचसे तुतारीला मतदान करतील असं स्पष्ट माझं मत आहे.
काय परिस्थिती या सणसर, भवानीनगर आणि सपकळवाडी परिसरात अ, हर्षवर्धन पाटलांची किंवा भरणे मामांची, काय सांगाल तुम्ही?
सध्याच्या परिस्थितीमध्ये छत्रपती कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये आता आपण उभा आहे. छत्रपती कार्य छत्रपतीच्या कार्यक्षेत्रामध्ये छत्रपती कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये बरेच सभासद हे मतदार आहेत आणि या मतदारांच्या
कामगार भरती काय म्हणले केली का नवीन?
जी दिशाभूल झाली, मतदारांना जो आता ऊसाला जो भाव कमी मिळाला, जे का शेत शेतकऱ्यांची जी दिवाळी ही कडू झाली, गोड तर म्हणताच येणार नाही. आणि जी कारखान्याची परिस्थिती चालू आहे, ज्या सध्याच्या स्थितीवरती कारखान्याच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, सभासदांचं प्रश्न असतील, याला हरताळ फासलेला आहे आणि फक्त ह्या सहकारी संस्थेचा आणि कारखान्याचा वापर राजकारणासाठी केलेला आहे. व्यक्तिगत वशिलेची लोक कामाला लावणे, स्वतःच्या जवळचे लोक कामाला लावणे हाच ह्या मागचा मूळ उद्देश आहे आणि कारखान्याचा वापर हा फक्त राजकारणासाठी केला जातोय, सभासदांसाठी त्याचा वापर शून्य टक्के आहे. ही सव्वीस सत्तावीस हजार सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे, कुणाच्या व्यक्तिगत संचालकाचा, चेअरमनचा, व्हाईस चेअरमनचा हा कारखाना नाही.
नवीन कामगार भरती केलेली म्हणून एक चर्चा आहे, आरोप होतोय भरणे मामावर आठ हजार कामगार नवीन भरती केले कारखान्यामध्ये, काय सांगाल?
नाही, आठ हजार कामगार असं म्हणता येणार नाही, ते आठशे कामगार असेल.
हा, आठशे आठशे कामगार, सॉरी.
हा, तर त्याच्यामध्ये कामगार भरती ही जी केलेली आहे ही वशिलेवरती केलेली आहे. बरेचसे कामगार माझे चार तुझे दोन, ह्याचे चार ह्याचे दोन अशा प्रकारे लावलेले आहेत. आणि कारखान्याचं सध्याच्या परिस्थितीमध्ये वातावरण फार दूषित झालेलं आहे. एच एन टी मध्ये सुद्धा संचालकांच्या जवळच्या लोकांनाच यांनी चुकीच्या पद्धतीने बोगस करार केलेले आहेत आणि चाळीस ते पस्तीस ते चाळीस कोटीचा हा कारखान्याचा एच एन टीचा पैसा सुद्धा ह्यांनी वाटलेला आहे. ह्याच्यामध्ये निम्मी सुद्धा यंत्रणा येणार नाही आणि हा प्रश्न कारखान्याचा आहे, हा प्रश्न विधानसभेचा नाही. कारखान्याच्या येणाऱ्या काळामध्ये निवडणूक लागणारच आहेत, त्यावेळेला प्रत्येक वेळेला सभासद हा त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो की या इंदापूर तालुक्यामध्ये मलिदा गँग, मलिदा गँगचा म्हणजे जोराचा चर्चा चालू आहे मलिदा गँगची, काय आहे नेमकं रहस्य ह्या मलिदा गँग मागचं?
मलिदा गँगमध्ये जर तुम्ही प्रामुख्याने बघितलं की आमदाराच्या जवळचे, त्यांच्या जवळचे कार्यकर्ते, नातेगोत्यातले कार्यकर्ते हे त्यांच्या जवळ असून याच कार्यकर्त्यांनी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपापलं ठाण मांडून कशा प्रकारे जास्तीत जास्त पैसा गोळा करता येईल आणि शासनाच्या आलेल्या पैशाचा चुकीच्या पद्धतीने बऱ्याच ठिकाणी वापर झालेला आहे. निष्कृष्ट दर्जाचे रस्ते झालेले आहेत. ज्या ठिकाणी डांबर वापरायचं होतं त्या ठिकाणी डांबर अतिशय म्हणजे पन्नास टक्के सुद्धा डांबर वापरलं नाही आणि त्यामुळे रस्ते खराब झालेले आहेत. रस्त्यामध्ये काम करताना त्यांनी एस्टिमेट प्रमाणे कामं केलेली नाहीत आणि हेच कार्यकर्ते जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठेकेदार आहेत, हेच कार्यकर्ते आता भरणे मामांचे मतदार किंवा भरणे मामांचे आम्ही विश्वासू कार्यकर्ते म्हणून सगळ्याकडे फिरतायत आणि ह्याच लोकांमुळं भरणे मामा या कार्यक्षेत्रातून संसद लासूर गटातून शंभर टक्के रिव्हर्स जाणार आहेत आणि हर्षवर्धन पाटलांचा विजय निश्चित होणार आहे.
म्हणजे भाऊंचा निधी निश्चित मानला जातो.
भाऊंचा विजय निश्चित आहे, कारण भाऊंनी याच्या पाठीमागे वीस वर्षाच्या राजकारणामध्ये त्यांनी काम करत असताना अशा प्रकारे मलिदा गँग, ठेकेदारी, पैसे घेणारे, टक्केवारीवाले असे काही कार्यकर्ते दिसत नव्हते. त्यांचे बी कार्यकर्ते होते तालुक्यामध्ये, पण असे कार्यकर्ते आम्ही कधी बघितले नाहीत. काय अरे हा चला टक्केवारीवाला चला, तो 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 बघा टक्केवारीवाला चला, अशा प्रकारे लोकांमध्ये चर्चा आहे. आणि ही चर्चा विद्यमान आमदार दत्तात्रय मामा भरणे यांना घातक ठरणार आहे आणि यांच्या नालायकपणामुळे भरणे मामा पडणार आहे.
G9 मराठीसाठी बबनराव धायतोंडे, भवानीनगर, इंदापूर.